सण उत्सव आले की आपली तयारी असती गोडाचे पदार्थ बनवण्याची, तर त्यातलाच आज एक पदार्थ आपण Marathwada Kitchenमध्ये बनवत आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवत आहोत अगदी रवा दाणेदार आणि मौसूद असे रव्याचे लाडू. रव्याचे लाडू बनवत असताना आपल्या फार मैत्रिणींना टेन्शन येतं की तो पाक बनवल्यानंतर सैलसर होईल का, किंवा मग पाक जर पुढे गेला तर लाडू कडक बनतील का. तर चला आज पाक न बनवता आपण लाडू रव्याचे बनवूया. तर सुरुवातीला आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchenमध्ये जे रोज नवनवीन छान हटके रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून त्याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग आता वेळ कशाला आपण घालवतोय, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
रव्याचे लाडू बनवण्यासाठी इथं बघा सुरुवातीला या पद्धतीनं मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. 1 किलो आपण रवा घेतलेला आहे, अर्धा किलो आपण पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव किलो आपण इथं तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त आवश्यकतेनुसार होऊ शकतं. रवा आपल्याला सुरुवातीला स्वच्छ चाळून घ्यायचा आहे आणि तूप व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. इथं बघा आता आपल्याला तयारी करायची आहे रवा भाजण्याची. तर सुरुवातीला गॅसवरती मी एक कढई ठेवून दिलेली आहे. मी माझ्या नेहमी रेसिपीमध्ये सांगत असते, तळणीचे पदार्थ असू द्या किंवा मग भाजणीचे पदार्थ असू द्या, भांडी ही थोडीशी जाडसर वापरायची. जे भांडं तुमच्याकडे अवेलेबल आहे, कढई नसेल तर तुम्ही पातेलं वापरलं तरी जाड तरी चालेल. आता इथं मी निम्मं तूप यामध्ये पाव किलोपेक्षा अर्ध सुरुवातीला टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जो चाळून घेतलेला रवा होता तो यामध्ये टाकून घेतला. तुमचं जर म्हणजे भाजणीचं भांडं छोटं असेल तर तुम्ही 2 बॅचेसमध्ये हा रवा भाजून घ्या आणि जर भांडं थोडंसं मोठं असेल तर तुम्ही एकदम भाजला तरी चालेल. इथं मी थोडीशी मोठी कढई आणि जाड अशी वापरलेली आहे, त्यामुळे एकाच बॅचेसमध्ये व्यवस्थित असा रवा भाजता येणार आहे. रव्याच्या लाडूची चव ही तुम्ही रवा कितपत छान व्यवस्थित खमंग असा भाजून घेताय त्यावरती असते. आता जे शिल्लक तूप होतं ते सुद्धा मी त्यामधलं थोडंसं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कोणतेही लिक्विडमधले पदार्थ तुम्ही ज्या वेळेस त्या वस्तूमध्ये टाकत असतात त्यावेळेस एकदम न टाकता थोडं थोडंसं करत टाकायचं, म्हणजे कितपत आपल्याला दाटसर हवं आहे ते प्रमाण किंवा मग कितपत आपल्याला पातळ हवं आहे त्याचा अंदाज आपल्याला पूर्ण येतो.
एक अर्धा तास तरी तुम्हाला हा रवा व्यवस्थित अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. भाजणीचे पदार्थ म्हणजे भाजून घेत असताना किंवा मग तळणीचे पदार्थ नेहमी मंद आचेवर भाजून घ्यावे. अजिबात हाय फ्लेमवरती भाजून किंवा तळून घेऊ नका. इथं मी अगदी मंद आचेवर हा रवा भाजून घेतलेला आहे. रवा आपला पूर्ण भाजलेला आहे का हे कसं ओळखायचं, तर अगदी घरामध्ये सुगंध त्याचा दरवळतो आणि त्याचा हलकासा असा तांबूस कलरसुद्धा बदलतो. रव्याचे लाडू बनवत असताना तुम्ही जर रवा व्यवस्थित भाजून नाही घेतला तर अजिबात म्हणजे व्यवस्थित लाडू लागत नाही. गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये जी आपण अर्धा किलो साखर वापरलेली आहे ती पूर्ण यामध्ये मी टाकून दिलेली आहे. लक्षात ठेवा, रवा हा भाजून झाल्यानंतर गॅस बंद करा आणि नंतरच त्यामध्ये पिठी साखर टाका. तुम्ही जर चालू गॅस असताना जर पिठी साखर त्यामध्ये टाकले तर लाडू कडक होऊ शकतात. आता इथं आपल्याला पूर्ण सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणात तुम्हाला इथं मी हे लाडूचं प्रमाण सांगितलेलं आहे. 1 किलो रव्यासाठी अर्धा किलो साखर आणि पाव किलो इथं तूप वापरलेलं आहे. आता तुम्हाला रव्याच्या लाडूमध्ये ड्रायफ्रूट जर आवडत असतील तर तुम्ही इथं याची पावडर करून जरी यामध्ये टाकली तरी चालेल. त्यामुळे लाडूची चव आणखीन वाढते आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागतो. प्रत्येकजण कसं पदार्थ बनवत असताना आपल्या घरातल्या व्यक्तींना काय आवडतं, कोणत्या आवडीनिवडी आहेत यानुसार ते पदार्थ बनवत असतात. तर इथं सगळं मिश्रण या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावरती एक अर्धा तास झाकणी ठेवून छान असं सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामुळे लाडू वळण्यास आपल्याला मदत होते. परत एकदा झाकणी काढून व्यवस्थित असं सगळं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे 2 चमचे विलायची पावडर. विलायची पावडर टाकल्यामुळे विलायची पावडरचा जो फ्लेवर असतो तो लाडूला खाताना छान बसतो. त्याची चव, टेस्ट, खमंगपणा सगळंच या लाडूमध्ये वाढतं. तुम्ही कोणतेही पदार्थ म्हणजे बनवत असताना एखादा पदार्थ जरी त्यामध्ये ॲड केला तरी नक्कीच त्याची काहीतरी नेहमीपेक्षा वेगळी चव लागते. आता इथं मी एक मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला म्हणजे रवा भाजलेला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता का बारीक करून घ्यायचं आहे, इथं आपण पाक न करता म्हणजे लाडू बनवलेले आहेत. तूप, पिठी साखर आणि रवा एकजीव असा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक जर तुम्ही करून घेतला तर लाडू वळण्यास तुम्हाला मदत होते आणि जे सगळं मिश्रण विलायची पावडर यामध्ये टाकलेली होती ती सगळी एकजीव म्हणजे तयार होते. लाडूसुद्धा छान असे वळले जातात, खाण्यासाठी सुद्धा रवाळ, दाणेदार आणि एकसारखे लागतात. परत एकदा आता आपल्याला हातानं सगळं हे मिश्रण व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे.
याच पद्धतीनं तुम्ही बेसनाचे सुद्धा लाडू बनवून घेऊ शकताय. या व्यतिरिक्त भरपूर असे आपले मराठवाडा किचनमध्ये फराळ रेसिपीज आपण अपलोड केलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पाहू शकताय. खूप सोप्या पद्धतीनं म्हणजे आपण रेसिपीज दाखवतो, कमी साहित्यात बनणारे असतात. सोडा, इनो किंवा जे म्हणजे आपल्या शरीरासाठी घातक असे पदार्थ असतात त्याच्या व्यतिरिक्तच आपण फारशा रेसिपी अशा बनवलेल्या असतात, त्यामुळे त्या खाण्यासाठी पौष्टिक असतात, पाहायला तर अतिशय छान दिसतात आणि बनवायला खूप तर वेळ कमी लागतो. त्यामुळे नक्की ट्राय करत जा, कमेंट करून सांगायला विसरत जाऊ नका. मराठवाडा किचनच्या पद्धतीने रेसिपी जर तुमच्या बनवल्या तर त्या तितक्याच तुमच्या टेस्टी, खमंग आणि न बिघडता तयार झालेल्या आहेत का? तर इथं या पद्धतीनं आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी हलक्याशा हातानं नेहमी रव्याचा लाडू वळत असताना वळून घ्यावा, कारण इथं पाक न बनवता हा लाडू आपण बनवलेला आहे आणि व्यवस्थित असं मिक्सरमधून हे मिश्रण काढून घेतल्यामुळे अजिबात त्याला फार वेळसुद्धा लागत नाही. आता वरून तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्ते किंवा मग अक्रोड काहीही म्हणजे याला लावू शकताय. इथं मी पिस्ते लावून घेतलेले आहेत किंवा नाही लावले तरी चालतील. तर या पद्धतीनं इथं आपला लाडू तयार झालेला आहे. तर अगदी तोंडात टाकताच विरघळणारा, जिभेवर ठेवताच खमंग चव वाढवणारा असा रव्याचा लाडू आपला तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. परत एकदा मी सांगेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.